नमस्कार. आज आम्ही जुन्नर तालुक्यातील हडसर या गावातील हडसर किल्ल्याला भेट देण्यासाठी गेलो होतो. हडसर किल्ला हा दुर्ग प्रकारामध्ये मोडतो. आम्ही हडसर या किल्ल्याकडे वाटचाल करत होतो. वाटेत काही झाडंझुडपं, जंगलातील भाग लागला. तो करत आम्ही हडसर किल्ल्याकडे प्रयाण केलं. काही मंडळी खाली राहिली होती. आम्ही हडसर कि हडसर किल्ल्याच्या जवळपास पोचलो होतोच. हडसर किल्ल्याकडे जाणारे दोन मार्ग आहेत. एक पायरीचा मार्ग आणि दुसरा खुंटीचा मार्ग. खुंटीचा मार्ग म्हणजे काय? कातळामध्ये लोखंडी खुंट्या रोवलेल्या असतात, त्या धरून आपण वर जायचं असतं. जायला थोडी भीती वाटत होती, पण ठरवलं होतं सर्वांनीच खुंटीच्या मार्गानंच जायचं. तीस चाळीस फुटाचा तो उभा कातळ आम्ही सर्वांनी मिळून सर केला. वरती जायचा निर्णय घेतला होता. थोडी भीती होती, तरी पण सर्वांनी मिळून, पाच जणांनी मिळून आम्ही तो सर केला. वरती गडावर पोचलो. गडावरून सुंदर असं सह्याद्रीचा नजारा दिसत होता. सह्याद्रीचा नजारा बघताना थोडं बरं वाटत होतं. पुढं मारुतीरायाचं दर्शन घेतलं. मारुतीरायाचं दर्शन घेऊन आम्ही पुढे चाललो. वाटेत शंभू महादेवाचं दर मंदिर लागलं. शंभू महादेवाचं दर्शन घेतलं. मंदिरामध्ये सुंदर असे गणपती बाप्पाची, मारुतीरायाची, गरुडाची मूर्त्या होत्या. त्या सर्वांचं दर्शन घेतलं. पुढे निघालो. नंदी महादेवाच्या समोरचा नंदी दिसला. नंदीचं दर्शन घेतलं. पुढं आलो. कातळात मध्ये टाके होते पाण्याचे. त्याच्या शेजारीच अशा तीन तोफा होत्या. त्याचबरोबर खाली राजमुद्राही दिसली. राजमुद्रेचं दर्शन घेतलं आणि पुढे आम्ही धान्याचं कोठार पाहण्यासाठी खाली निघालो. धान्याचं कोठार खरंच एक त्या काळातल्या त्या लोकांचं एक कौशल्यच मानलं पाहिजे. त्यांनी त्या उभ्या कातळामध्ये अशा गुहा खोदलेल्या आहेत आणि त्या खाली आतमध्ये दोन पुरुष खाली खोल अशा या गुहेमध्ये धान्य साठवलं जायचं. ते बघून आम्ही बाहेर आलो. परत बाहेर सह्याद्रीचा हा नजारा सुंदर असा निसर्गानं नटलेला सह्याद्री बघितला आणि आम्ही गडावरून हळूहळू खाली पायवाटेनं उतरायला लागलो, पायरीच्या मार्गाने उतरायला लागलो.
त्या पायऱ्यासुद्धा दगडाच्या कातळामध्ये अशा कोरलेल्या आहेत, घडवलेल्या नाहीत, त्या कोरलेल्या आहेत, खोदलेल्या आहेत. आणि त्याच्या शेजारीच, त्या पायरीच्या शेजारी महादरवाजा होता. महादरवाजाच्या शेजारी पहारेकऱ्यांना बसण्यासाठी खोली होती. तसाच खाली आलो, महादरवाजा उघडला, शिवाजी महाराजांच्या घोषणा आम्ही दिल्या. आम्ही सर्वजण परत एकदा पुढे निघालो. पुढे निघालो तर तसाच परत एक महादरवाजा आणखीन एक खाली होता. पायरीच्या वाटेनं परत आम्ही खाली निघालो. तशाच पायऱ्या अगदी कातळामध्ये कोरलेल्या, त्या बघत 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 खाली चाललो. खालीसुद्धा तेच पहारेकऱ्यांना, सैनिकांना बसण्यासाठी खोली होती. त्याचबरोबर दरवाजा, महादरवाजा, तटबंदी बांधलेली होती. बांधकाम म्हणाल तर एवढंच तटबंदीचं बांधकाम आहे, बाकी सर्व हे कातळात कोरलेलं आहे. जशा पूर्वीच्या गुहा कोरल्या जशा जायच्या तशा गुहे कोरल्यासारख्याच हा किल्ला कोरलेला आहे. आम्ही किल्ला नजरेत साठवून खाली पायरीच्या मार्गानं खाली उतरायला लागलो. पायरीवरून उतरत उतरत आम्ही ज्या गावात आमच्या गाड्या पार्किंग केल्या होत्या त्या हडसर गावाकडे निघालो. नजरेत हडसर किल्ला साठवावा म्हटलं, परत एकदा वळून वळून मागं बघितलं, हडसर किल्ला.